तुम्ही पाहताय विद्रोही सागर न्यूज, आवाज लोकशाही.
सिल्लोड शहरामध्ये संत रविदास यांच्या 648व्या जयंतीनिमित्त आज सिल्लोड संपादकीय मंडळीच्या वतीने अभिवादन करण्यात येत आहे. संत रविदास महाराजांनी ज्या भारतामध्ये चाललेल्या मनुवादींनी अनिष्ट रूढीच्या विरोधात लढा देऊन त्यांनी सर्व बहुजन समाजाला संघटित करण्याचा प्रयत्न केला. त्यांचे अनेक दोहे त्या मार्गावर महापुरुष चालत आलेले आहेत. त्यांचं एक वाक्य आहे, मन चंगा तर कठौत में गंगा. मन जर चांगलं असेल तर आपल्या पायाजवळ सर्व काही गोष्टी येतील. त्या काळामध्ये त्यांनी संपूर्ण समाजाला त्यांनी सांगितले, म्हणून त्यांना मी आजच्या 648व्या जयंतीनिमित्त सर्व संपादकीय मंडळीच्या वतीने अभिवादन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय रविदास, जय संविधान, जय भारत.
संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांना सिल्लोड तालुका संपादक मंडळी संपादक संघ यांच्याकडून आज अभिवादन करण्यात आलेलं आहे. तर सिल्लोड पत्रकार तथा संपादक मंडळी यांच्याकडून संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांच्या अभिवादनाचा कार्यक्रम सिल्लोडच्या गेस्ट हाऊसमध्ये आम्ही आयोजित केला होता. तर संत गुरु रविदास महाराजांच्या जयंतीनिमित्त आमचे संपादक, ज्येष्ठ संपादक के.के. जगताप, जाबेर खान पठाण, त्यानंतर आमचे पत्रकार अलीभाई, त्यानंतर रोहित नाटेकर, त्यानंतर अरुण आरके पंगत, त्यानंतर महेंद्र सरोदे, मी स्वतः राजू रोजेकर आणि आमची पत्रकार मित्र मंडळी. तर संत गुरुदास महाराजांचा इतिहास जर सांगायचा झाला तर जवळपास 650 वर्षापूर्वी श्री गोवर्धनपूर येथे रविदास महाराजांचा जन्म झाला होता. तर त्यांनी समाजातील अनिष्ट रूढी परंपरा यांना विरोध केलेला होता. त्यांचे अनेक दोहे हे संत साहित्यामध्ये लोक अभ्यासतात. त्याच्यानंतर शीख धर्माच्या गुरुग्रंथ साहिबमध्ये संत गुरुदासांचे अनेक दोहे आपल्याला बघायला मिळतात. आणि संत रविदासांच्या विचारावर संपूर्ण भारतभर बहुजन समाज हा चालत असतो. संत रविदास महाराजांचा सर्वांनी आदर्श घ्यावा असे ते व्यक्तिमत्व होते. तर त्यांना आपण सिल्लोड संपादक पत्रकार मंडळीच्या वतीने आम्ही अभिवादन केलेलं आहे. Thank you, धन्यवाद. जय भीम, जय रविदास, जय महाराष्ट्र.